नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत परांडा या ठिकाणी. तर दीपक तनपुरे आहेत, त्यांना कांद्याचा खूप सुंदर असा रिझल्ट आलाय. फक्त एक फवारणी केली मित्रांनो त्यांनी आणि ऊसामध्ये आंतरपीक घेतलेलं आहे. तर काय रिझल्ट आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
हा, नमस्कार. मी दीपक तुकाराम तनपुरे, चव्हाणवाडी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव येथून. तर मी पहिल्यापासून हे सेंद्रिय खत वापरलं होतं, पण कांद्यात एकच फवारणीचा डोस घेतला होता. तर त्याच्यानंतर मी ह्याला काही सोडलेलं नाही, पण ह्याचा रिझल्ट मला खूप छान आलेला आहे.
बर, तर बघा मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, म्हणजे अफलातून लेवलला कलर, त्याची चकाकी असेल, कांद्याची साईज असेल. अर्धा किलोचा कांदा एक पुढं भरतोय मित्रांनो. तर ही क्वालिटी फक्त सनेज प्रोडक्टचे वापरून आलेली आहे. तर मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यांना माझं सजेशन असेल की बाबा एवढे सुंदर जर रिझल्ट भेटतायत, म्हणजे कमी खर्चात उत्पादन निघतंय जास्त, बरोबर?
हा, कमी. कमी.
तर त्यांचं म्हणणं आहे की बाबा कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन निघतंय. आज तुम्हाला जाणवत असेल की बाबा काय क्वालिटी कांद्याची, आणि निवडून नाही, कुठला पण कांदा ह्याच्यातला उचला तुम्ही, दुसरा जरी ढीग उचलला तरी तुम्हाला तशीच क्वालिटी दिसेल.
मॅडम सांगा, आम्ही निवडून घेतलं नाही मला कुठला उचला. ना ना घेऊ दुसरा उचलून ना ना पुढचा उचल दुसरा.
म्हणजे असं नाही की कांदे निवडून काढलेत.
हा, उचल ना दुसरा चांगला त्या पड्याचा पड्याचा ठिकाण.
नाही नाही, शेजारी
ग्रेट. तर बघू शकता मित्रांनो, आज शेतकरी एवढे खुश आहेत ना मित्रांनो. रिअल हे सेंद्रिय म्हणजे सेंद्रिय प्रोडक्ट आपले सनेज कंपनीचे एवढे सुंदर असे रिझल्ट आहेत मित्रांनो.
आणि कुठल्या बी उचलायची म्हणजे काय निवडून उचलायची गरज नाही हो. दिलं काय निवडून उचलायची गरजच काय मला सांगा तुम्ही.